शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधवांकडे नवीन जबाबदारी. केंद्र सरकारच्या गुंतवणूक आणि वाढीवरील कॅबिनेट समितीवर करण्यात आली निवड. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंत्रिमंडळ समितीची पुनर्रचना केली असून गुंतवणूक आणि वाढीवरील कॅबिनेट समितीवर विशेष निमंत्रित म्हणून केंद्रीय आयुष आणि आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गुंतवणूक आणि वाढीवरील कॅबिनेट समिती ही निर्धारित कालमर्यादेत जलद अंमलबजावणी आणि आवश्यक असलेल्या महत्त्वपूर्ण प्रकल्पांची ओळख करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. ही मंत्रिमंडळ समिती देशातील सर्वच क्षेत्रातील मोठ्या गुंतवणुकीवर देखरेख करते, त्यांची जलद प्रगती सुनिश्चित करते. ही समिती केंद्रीय स्तरावर सरकारी धोरणे तयार करण्यासाठी प्राथमिक संस्था म्हणून काम करत असते.